मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भादोले प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना खाऊ वाटप तसेच शासनाच्या आरोग्यविषयक माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिकेत खराडे, भाजप जिल्हा चिटणीस नाना जाधव, रणजित माने तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज बर्थडे आणि या वाढदिवसाच्या निमित्त एक सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून एक थोडा खाऊ वाटप करण्यासाठी आपले रिपोर्टर नानासो जाधव सर इथं, बरोबर ना, नानासो जाधव सर इथे आलेले. आज पहिल्यांदाच त्यांची आणि माझी समोरासमोर भेट होते. एनिवेज, कसं असतं, काहीतरी क्षणांचं औचित्य साधायचं असतं आणि काहीतरी एक आपला वाटा आपण द्यायचा असतो. तर मग काय, आता शेवटी आपण सगळेजण एका ठिकाणी, तुम्ही रोज येता बऱ्यापैकी, बरेच जण तर जवळपास एक आठवड्यातून वगैरे येत असतात, पण पेशंट आपली OPD एवढी असते की आपल्याला तुमच्यासोबत बोलायला जास्त तेवढा वेळ भेटत नाही. जेवढं तुमच्या आजारासंदर्भात असेल तेवढं बोलून आपण रिकामे होतो, गोळ्या घेऊन तुम्ही जाता. पण हे बघा, आता बऱ्यापैकी इथं तरी वयस्कर लोक आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये PHCच्या कार्यक्रमाअंतर्गत एक NCDचा प्रोग्राम आहे. म्हणजे काय की BP, sugar किंवा आपलं जे हार्ट अटॅक येणं वगैरे हे जे प्रमाण आजकाल वाढलेलं आहे, तर त्यासाठी काही तपासण्या आहेत आणि त्या तपासण्या आपल्या PHCला सगळ्या फुकट होतात. शिवाय डोळ्याची तपासणी असेल, डोळ्याचे डॉक्टर येतात ना, दाखवतात का मग सगळे? आता ठीक आहे, तुम्ही दाखवायची गरज नाही, तुम्ही अजून दाखवायची गरज नाही, अजून तेवढं वय नाही, पण बाकीचे जे आहेत तुम्ही दाखवायची गरज नाही अजून, पण बाकीच्यांनी दाखवले पाहिजे डोळे. जसं आपण 40तून वरती चाललोय तसं सगळ्यांनी डोळे मग घेता का तपासून? ठीक आहे, वेळ काढत चला. PHC मध्ये सगळे प्रोग्राम्स आहेत, सगळ्या आजारांवरती आपल्याकडे औषधोपचार आहेत. जे औषधोपचार आपल्या इथे होत नाही, जे एखादा मोठा आजार असेल तर त्यासाठी आपण काय करतो, इकडून रेफरल शीट किंवा संदर्भ सेवा पुस्तिका देऊन आपण कुठे पाठवतो, CPR ला पाठवतो, म्हणजे वरच्या सेंटरला पाठवतो, बरोबर. त्यामुळे कुठलाही आजार असेल, तुम्हाला काही मानसिक आजार असेल, शारीरिक आजार असेल, तर तुम्ही PHC मध्ये येणं गरजेचं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या ट्रीटमेंटची दिशा आपण ठरवू. ओके. शिवाय बाकीचं तुम्हाला काही अडचणी असतील, वैयक्तिक आयुष्यात असतील किंवा काय, तर कसं असतं कधी कधी बरेचदा आपल्या आजाराचं मूळ हे आपल्या दैनंदिन जीवनात आपण ज्या गोष्टी फॉलो करतो, ज्या गोष्टी आपण अंमलात आणतो त्याच्यामध्ये दडलेलं असतं. आता उदाहरणार्थ एखादा जर काहीतरी चाकर आहे, कुठे जातोय तो, कंपनीत कामाला जातोय, तर रोज जर तो काहीतरी असं मोठं उचलत असेल तर मग त्याचं पाठदुखी चालू होणार, त्याला सांधेदुखी चालू होणार आणि तो येणार सांधे दुखतायत म्हणून. आणि जर आम्ही त्यावेळी डेंग्यूचा विचार केला, डेंग्यूमुळे दुखत असतील तर मग तसं चालेल का? नाही. त्यामुळे डॉक्टर समोर आल्यानंतर जेव्हा आम्ही सगळं विचारतो की बाबा तुम्ही काय करता, तुम्ही कसं आहे, आता हे हिस्ट्री सगळी मी तरी घेत असतो, सर पण घेत असतात, तर त्यावेळी डॉक्टरकडून कुठलीही गोष्ट लपवायची नाही. आपल्याला जे काही वाटतं, जे काही संभाव्य रिझन वाटतं, कारण वाटतं, ते सगळं डॉक्टरांशी बोलायचं मन मोकळेपणाने.
शिवाय अजून आपण आता येत्या काळात PSCचं सध्या काम चालू होईल, पण येत्या काळात आपण शाळेच्या ठिकाणी जर PSC shift होणार आहे तर तेव्हा सगळ्यांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन करणारे सत्र आपण आयोजित करणारच आहोत. त्यावेळी सगळ्यांनी भरपूर तुमचा जो सहभाग आहे तो दाखवायचा आहे. हा, ठीक आहे, चला आता आपण खाऊ वाटप करू. तुम्ही बघितलं असेल तर वयाचं पण बंधन राहिलेलं नाही. सरळ सरळ लोकांना काय होतं, हार्ट अटॅक येतं, बरोबर? तर मग काय आहे की जरा जरी थोडं आपल्या छातीत थोडंसं असं जड वाटायला लागलं किंवा असं हृदयाचे ठोके वाटतात असं वाटायला लागलं किंवा घाबरल्यासारखं होतंय असं वाटायला लागलं किंवा काहीतरी एक बधीर झाल्यासारखं व्हायला जरी लागलं तरी त्याचा थेट जो काही आहे संबंध तो हृदयाशी असू शकतो. ओके, हृदयाशी संबंधित काही आजार असू शकतो. मग त्यासाठी आपण काय करतो, ECG ऐकलंय कधी? छातीची अशी पट्टी काढतात. हा, तर त्या छातीच्या पट्टीची सेवा देखील आपल्या PHC मध्ये आहे. तर ते सांगायला कमी पडायचं नाही. आता हा मोफत आहे. जर समोर तुम्ही आलात आणि बोललाच नाही की छातीत दुखतंय तर मग तुम्ही, आणि आपल्याला सवय असते अंगावर काढायचं, काय होतंय त्याला एवढं तेवढं ना, असं नाही. अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही. जेव्हा थोडंफार काय होतंय लगेच तिथं सांगायचं, छातीत थोडं दुखतंय सांगायचं, लगेच आपल्या इकडे ECG करून घेतला जातो. पूर्णपणे मोफत सेवा आहे आणि सगळ्या सेवा ज्या आपल्याकडच्या आहेत त्या मोफत आहेत. कुठल्याच सेवेला आपल्याकडे पैसे नाही. उलट तुम्ही मूलबंदीचं वगैरे ऑपरेशन केलं तर आपल्याकडून पैसे आहेत सरकारकडून, त्यामुळे आपल्याकडे कुठल्याही सेवेला पैसे नाही आहेत, सगळ्या मोफत सेवा आहेत. फक्त तुमच्याकडून तुमच्या आरोग्याच्या तक्रारी मांडायला तुम्ही कमी पडू नका. आलं लक्षात? ठीक आहे, चालेल, हरकत नाही.